नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 10 सप्टेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेले 16 क्विंटल जास्तीत दर 6221 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6200 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले 2525 क्विंटल जास्तीत दर 6425 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6215 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे रिसोड वाशिम या ठिकाणी अवकालेले 460 क्विंटल जास्तीत दर 6250 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणी अवकालेले 512 क्विंटल जास्तीत दर 6422 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.